माझ्याकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सेंटचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ, तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, हा तोत्याचा पण बंद होईल. एक शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या बाळ्यावर, दुसऱ्या बाळ्यावर. यांनी भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारतात बाहेर यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची, इथे नाही भारतात बाहेर गुंतवणूक. लंडन कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे.